श्रीराम समर्थ. अनुदिन अनुतापे तापलो रामराया, परमदिन दयाळा निरसी मोहमाया. अचपळ मन माझे नावरे आवरिता, तुझ विण क्षीण होतो धावरे धावाता. भजनरहित रामा सर्वही जन्म गेला, स्वजन जनधनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. रघुपती मती माझी आपुलीशी करावी, सकळ त्यजुनी भावे कास तुझी धरावी. विषयजनित सुखे सौख्य होणार नाही, तुझ विण रघुनाथा ओखटे सर्व काही. रविकुळ टिळकारे हित माझे करावे, दुरित दुरी हरावे स्वस्वरूपी भरावे. तन मन धन माझे राघवा रूप तुझे, तुझ विण मज वाटे सर्व संसार ओझे. प्रचलित न करावी सर्वथा बुद्धी माझी, अचळ भजन लीळा लागली आस तुझी. चपळपण मनाचे मोडिता मोडवेना, सकळ स्वजन माया तोडिता तोडवेना. घडी घडी विघडे हा निश्चयो अंतरीचा, म्हणून करुणा हे बोलतो दीन वाचा. जळत हृदय माझे जन्म कोट्यानुकोटी, मजवरी करुणेचा राघवा पूरलोटी.
तळमळ निववी रे राम कारुण्य सिंधू, षडरिपुकुळ माझे तोडियाचा संबंधू. तुझ विण करुणा आहे कोण जाणेल माझी, सिणत सिणत पोटी पाहिली वाट तुझी. झडकरे झड घाली धाव पंचानना रे, तुझ विण मज नेते जंबुकी वासना रे. सबळ जनक माझा राम लावण्य कोटी, म्हणून मज पोटी लागली आस मोठी. दिवस गणित बोटी प्राण ठेवूनी कंठी, अवचट मज भेटी होत घालीन मिठी. जननी जनक माया लेकरू काय जाणे, पयन लगत मुखे हाणिता वत्स नेणे. जलधरकण आशा लागली चातकासी, हिमकर अवलोकी पक्षिया भूमिवासी. तुझ विण मज तैसे जाहले रामराया, विलग विषम काळी तुटली सर्व माया. सकळ जन सखा तू स्वामी आणीक नाही, वमक वमन जैसे त्यागिले सर्व काही. स्वजन जनधनाचा कोण संतोष आहे, रघुपती विण आता चित्त कोठे न राहे. जीवलग जीव घेती प्रेत सांडूनी जाती, विषय सकळ नेती मागुता जन्म देती. सकळ जनभवाचे आखिले वैभवाचे, जीवलग मग कैचे चालिते हेची साचे. विलग विषम काळी सांडिती सर्व माळी. रघुवीर सुखदाता सोडवी अंतकाळी. सुख सुख म्हणता हे दुःख ठाकून आले. भजन सकळ गेले चित्त दुश्चित्त झाले. भ्रमित मन कळेना हित ते आकळेना. परम कठीण देही देह बुद्धी गळेना. उपरती मज रामी जाहली पूर्ण कामी. सकळ भ्रम विरामी राम विश्रामधामी. घडी घडी मनाता रामरूपी भरावे. रविकुळ टिळकारे आपुले से करावे. जळचर जळवासी नेणती त्या जळासी. निशिदिनी तुझ पाशी चुकलो गुणराशी. भूमिधर निगमांसी वर्णवेना जयासी. सकल भुवनवासी भेटी दे रामदासी. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.